Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Maharashtra राज्य वस्तू व सेवा कर प्रणाली विश्लेषणात्मक साधनांद्वारे आणि विभागाच्या संकेतस्थळावरील उपलब्ध माहितीद्वारे करदात्यांच्या गटाचे विश्लेषण करताना S R L Oil India Private Limited, Solapur या व्यापाऱ्याने अनेक बनावट कंपन्यांकडून कोणत्याही वस्तू आणि सेवेच्या प्रत्यक्ष पुरवठ्याशिवाय मिळवलेल्या खोट्या खरेदी देयकांद्वारे वस्तू आणि सेवा कर बुडवला आहे. Messrs S R L Oil India Private Limited, सोलापूरचे संचालक श्रीकांत सुरेंद्र लड्डा आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा यांनी अनेक बनावट कंपन्यांकडून कोणत्याही वस्तू आणि सेवेच्या प्रत्यक्ष पुरवठ्याशिवाय सुमारे ऐंशी कोटी अठरा लाखांहून अधिकच्या खोट्या खरेदी देयकांद्वारे दहा कोटी त्र्याऐंशी लाखांच्या रूप इनपुट टॅक्स क्रेडिट प्राप्त करून त्याद्वारे वस्तू आणि सेवा कर रूपातील महसूल बुडवला असल्याचे आढळून आले. Messrs S R L Oil India Private लिमिटेडचे संचालक श्रीकांत सुरेश लड्डा आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा यांनी आठ जानेवारी रोजी राज्य वस्तू आणि सेवा कर विभाग, सोलापूर यांनी वस्तू आणि सेवा कर कायदा दोन हजार सतरा अंतर्गत अटक केली. मुख्य न्यायदंडाधिकारी सोलापूर यांनी आरोपींना बारा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून ही संपूर्ण कारवाई राज्य कर सहाय्यक आयुक्त सुधीर चेके यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्य कर उपायुक्त रवींद्र गायकवाड यांनी सहाय्यक राज्य कर आयुक्त तसेच राज्य कर निरीक्षक यांच्या पथकासह अप्पर राज्य कर आयुक्त किरण नांदेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली केली. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्य वस्तू आणि सेवा कर विभागाने आजपर्यंत सदरील बारा आणि तेराव्या अटकेसह मोठ्या प्रकरणात अटक केलेल्या यामुळे खोट्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे वस्तू व सेवा कराच्या करचोरीमध्ये गुंतलेल्या व्यक्तींना एक ठोस इशारा मिळाला आहे. राज्य वस्तू व सेवा कर विभाग अशा प्रकारच्या गुन्ह्यात सामील असणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कडक कारवाई करण्यामध्ये कोणतीही कसर सोडणार नाही, असे राज्य कर सहाय्यक आयुक्त सुधीर चेके यांनी सांगितले.